या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. या नऊ दिवसामध्ये नवदुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील प्रतिपदे तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत हा नवरात्र उत्सव चालू असतो व दहाव्या दिवशी म्हणजे दशमीला विजयादशमी दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील प्रतिपदा तिथीला म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करावी, घट व्यवस्थित उगवण्यासाठी कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, अखंड दिवा कसा लावावा, नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, तसेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या वेळेमध्ये घटस्थापना करावी याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. दोन हजार चोवीसमधील नवरात्र उत्सव हा गुरुवारपासून सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सव कुलदेवी कुलदैवत यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. त्यांचे प्रतीक म्हणून देवघरामध्ये घटस्थापना केली जाते. गुरुवार तीन ऑक्टोबरला शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होईल. अश्विन महिन्यातील शुद्ध पक्षातील प्रतिपदा तिथी ही दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल. ती चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र उत्सव हा गुरुवारी तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. गुरुवारी तीन ऑक्टोबरला शुभ मुहूर्तावर आपल्या घरामध्ये कलश स्थापना म्हणजेच घटस्थापना करायची आहे. त्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होऊन सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. हा सकाळचा शुभ मुहूर्त हा एक वाजून सहा मिनिटांचा आहे. त्यानंतरचा अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन तो दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. हा सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त, या मुहूर्तावरही तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्र उत्सव सुरू होण्या अगोदर आपल्या घराची स्वच्छता करणे आवश्यक आहे. नवरात्र उत्सवामध्ये स्वच्छतेला विशेष महत्त्व आहे. आपल्या घरातील जाळी दळमाटे काढून घर स्वच्छ करावे. आपल्या घरात जे अंथरूण पांघरूण असते तेही स्वच्छ करावे. आपण घरामध्ये ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. आपल्या घरी जर गंगाजल असेल तर ते गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करून ती जागा स्वच्छ करावी. तुम्ही देवघरातही घटस्थापना करू शकता. देवघरामध्ये घटस्थापना करण्यासाठी जागा अपुरी असेल तर तुम्ही अशी स्वतंत्र देवघराच्या बाजूला चौरंगावर किंवा पाटावर घटस्थापना करू शकता. ज्या ठिकाणी आपण घटस्थापनेसाठी चौरंग ठेवणार आहोत त्या ठिकाणी आपण रांगोळीने स्वस्तिक किंवा देवीची पावले काढावीत. त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर चौरंग ठेवून पूजेला सुरुवात करावी. प्रत्येक गावानुसार, प्रत्येक भागानुसार घटस्थापनेची पद्धत वेगवेगळी आहे. कुलदैवत कुलदेवी एकच असली तरी देखील प्रत्येक भागानुसार घटस्थापना करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आमच्याकडे ज्या पद्धतीने घटस्थापना करतात त्या पद्धतीने तुम्हाला मी येथे दाखवणार आहे. तुमच्याकडे कशी घटस्थापना करतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. पूजेच्या ठिकाणी चौरंग ठेवून आपण त्यावर एखादे कापड अंथरून घ्यावे. हे कापड लाल किंवा गुलाबी पिवळ्या रंगाचे असावे. आपण या ठिकाणी काळे किंवा पांढरे कापड वापरायचे नाही. मी येथे घटस्थापना करण्यासाठी एक वेगळा पाट वरती ठेवत आहे.
त्या पद्धतीनेही तुम्ही ठेवू शकता किंवा आहे या चौरंगावर देखील घटस्थापना करू शकता. ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी आपण कुलदेवीचा व कुलदेवतेचा टाक पूजणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे टाक नसेल तर आपण कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा फोटोही पूजू शकता. मी येथे समया लावून अग्नीच्या साक्षीने कुलदेवीचा टाक पूजून घेतला आहे. कुलदैवत हे ज्योतिबा आहे, त्यांचा टाक मी देवघरात पूजलेला आहे. कुलदेवीसाठी मी येथे एक पानाचा विडाही ठेवलेला आहे. आपली कुलदेवी कुलदैवत आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर वर्षातून एकदा त्यांचे दर्शन घ्यावे आणि त्यांचा मानसन्मानही करावा. यामुळे आपल्या घरावर त्यांची अखंड कृपा राहते. घटस्थापनेसाठी आपण एखादे स्टीलचे ताट किंवा तामण, त्याचबरोबर आपण एखादा कुंडा जरी घेऊन त्यामध्ये अशी पत्रावळ ठेवून त्यामध्ये आपण घट बसवू शकता. घटासाठी माती ही चांगली मोठी व जाडसर असावी. माती बारीक असू नये, चाळून घेऊ नये. माती चाळून घेतली तर धान्य व्यवस्थित उगवत नाही. त्यावर पाणी घातले की माती घट्ट बसते, त्यामुळे आपण जे धान्य घातले आहे ते लवकर उगवत नाही. काही वेळा धान्य कुजून जाते, खराब होते. त्यामुळे आपण माती जाडसरच घ्यायची आहे. त्यात जास्त खडे असतील तर ते तेवढे काढून घ्यायचे आहेत आणि जाड माती अशी भुसभुशीत मोठी मोठीच असावी. शक्यतो आपण शेतातली काळी मातीच आपल्या घटस्थापनेसाठी वापरायची आहे. जर माती तांबडी असेल किंवा तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर माती मिळत नसेल तर तुम्ही तांबडी माती वापरली तर चालेल. त्याचबरोबर तुम्ही त्यामध्ये थोडी वाळू घातली तर ती व्यवस्थित पाण्याचा निचरा होऊन धान्य व्यवस्थित उगवले जाईल, ते कुजणार नाही. आपल्या घरामध्ये जे धान्य आहे तेच आपण वापरायचे आहे. जर आपल्याकडे जर नसेल तर आपण बाजारामध्ये घटस्थापनेसाठी तयार पाच सात नऊ धान्याची पाकिटे मिळतात, ती आणावीत. पण ती घेताना आपण ती किडली आहेत का, खराब झाले आहेत का ते पाहावे, ते निवडून मगच घ्यावे, तरच आपले घट व्यवस्थित उगवणार आहे. त्यामुळे आपण बाजारातून विकत आणलेले धान्य आपण स्वच्छ करून निवडून घ्यावेत. पहिल्यांदा आपण पत्रावळीमध्ये एक मातीचा थर व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपण धान्य घालायचे आहे. धान्य घालून झाल्यानंतर परत एकदा एक मातीचा थर आपण द्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा आपण धान्य घालायचे आहे. परत धान्य घातल्यानंतर त्यावर वरती परत एकदा मातीचा थर द्यायचा आहे. असे डबल धान्य घातल्यामुळे आपला घट व्यवस्थित उगवतो. आपला घट जर चांगला उगवला तरच आपल्या घरामध्ये समृद्धी येते असे म्हटले जाते. त्यामुळे आपला घट व्यवस्थित उगवण्यासाठी आपण असे दाट आणि व्यवस्थित धान्य घालायचे आहे, त्यामुळे ते व्यवस्थित उगवेल. तर मातीमध्ये भरपूर पाणी आपण ओतायचे नाही, थोडे थोडे ओतायचे आहे. जास्त पाणी ओतले तर धान्य त्यातले कुजून जाऊ शकते. घटस्थापनेच्या अगोदर आपल्याला असे मातीचे घट मिळतात, ते आपण आणायचे आहेत. हे घट काळ्या कलरचे असतात किंवा असेही असतात, आमच्याकडे असे मिळतात, असेच घट पूजतो. तर या घटाला एक लाल पिवळा धागाही बांधला जातो, तर आमच्याकडे तसा बांधला जात नाही, त्यामुळे मी बांधत नाही आहे. तुमच्याकडे जर लाल पिवळा धागा घटाला बांधला जात असेल तर तुम्ही बांधू शकता. हा घट आणल्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये काही छिद्रे असतील तर ती मोकळी होतील व त्यातील पाणी ह्या मातीवर पडल्यामुळे आपला घटही व्यवस्थित उगवेल. त्या घटावर आपण स्वस्तिक किंवा हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यावीत. अशा पद्धतीने आपण हा घट ह्या मातीवर पसरलेल्या मातीवर ठेवायचा आहे. या घटातील पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचे नाणे, एक सुपारी व हळद कुंकू अर्पण करायचे आहे. यामध्ये आपण फूल अर्पण करायचे नाही, कारण हे फूल आपल्याला नऊ दिवस ते पाण्यातच राहिल्यामुळे कुजू शकते, त्यामुळे आपण फूल अर्पण केले नाही तरी चालेल. विड्याची किंवा आंब्याची पाने आपण या घटावर ठेवायची आहेत. त्यानंतर एक नारळ घेऊन तो नारळ असा आपण या घटावर ठेवायचा आहे. काही ठिकाणी या घटावर नारळही ठेवला जात नाही. आपल्याकडे जशी पूर्वापार चाललेली पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण घटस्थापना करावी. मी येथे घटावर नारळ ठेवत आहे आणि त्यावर एक देवीचा मुखवटा माझ्याकडे आहे, तो मी या नारळाला बांधणार आहे. या घटाला आपण अलंकारही अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपण देवीला गजरा, फुलेही अर्पण करावीत. या नऊ दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीला वेगवेगळ्या प्रकारच्या नऊ नैवेद्य दाखवले जातात. देवीच्या मुखवट्याला हळद कुंकू अर्पण करावे. मी सुरुवातीला समय लावून पूजेला सुरुवात केली होती. आता नऊ दिवसामध्ये आपण जो अखंड दिवा लावणार आहे, चौरंगावरती अक्षदा ठेवून त्या अक्षदाने आपण अष्टदल कमल काढायची आहे. मी एका प्लेटमध्ये हळद कुंकू वापरून अक्षदा रंगीत केलेले आहेत आणि त्याचे अष्टदल कमल या प्लेटमध्ये काढले आहे आणि त्यावर मी हा अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे, म्हणून या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापने दिवशी दिवा लावावा व तो अखंड नऊ दिवस तेवत राहिला पाहिजे. दिव्याची विशेष काळजी घेणेही आवश्यक आहे. दिव्याला आपल्याला कापसापासून किंवा कलाव्यापासून एक वात सव्वा फूट लांबीची बनवायची आहे आणि ह्या दिव्यात लावायची आहे. आपल्याला ही वात ही नऊ दिवस पुरेल इतकी मोठी असावी. त्याचबरोबर आपण दिवा अखंड तेवत राहावा यासाठी या दिव्याच्या तेलामध्ये आपल्याला भीमसेनी कापूरही लावायचा आहे. मी येथे दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळद कुंकू अर्पून दिव्याची पूजा करणार आहे. दिव्याची पूजा केली आणि आपण येथे दिव्याचा एखादा मंत्रही म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, हा मंत्रही तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावू शकता. या दिव्यातील वात ही घट्ट वळलेली असावी. घट्ट वळलेली वात असेल तर दिव्याला सतत काजवी येत नाही. दिव्यामध्ये तेल आहे का हे सारखे बघावे. दिव्यात तेल कमी झाले असेल तर सकाळी संध्याकाळ रात्री झोपतानाही दिव्यामध्ये तेल घालून झोपावे. दिवा विझून देऊ नये. दिव्याला जर काजवी असेल तर ती दिवा विझू न देता सावकाशपणे काढावी. पहिल्या दिवशी घटस्थापनेला आपण विड्याच्या पानांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर रोज आपण देवीला वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या माळा अर्पण कराव्यात. देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते, देवीला कोणते नैवेद्य दाखवावेत, त्याचबरोबर देवीला कोणत्या फुलांची माळ अर्पण करावी याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्हाला रोज देवीला कोणत्या फुलांची माळ अर्पण करावी, त्याचबरोबर देवीला कोणते नैवेद्य दाखवावेत, देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते हे तुम्हाला कळेल. नवरात्रीमध्ये रोज आपण देवीची पूजा अर्चा करावी. त्याचबरोबर आपल्या देवीचा मानसन्मानही करावा. एखाद्या दिवशी आपण देवीची ओटी भरावी. त्याचबरोबर तुम्ही या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठही करू शकता. ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी बसून तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचे पाठ जरूर करावेत किंवा सामूहिकरित्या दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात त्या ठिकाणी तुम्ही याचे पठण केले तरी देखील चालेल. नवरात्रीमध्ये रोज देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे त्यांचे मंत्रही आहेत, ते मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते किंवा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचाही तुम्ही रोज एकशे आठ वेळा जप करावा. त्याचबरोबर तुम्ही देवीचा नवार्णव मंत्रही म्हणू शकता. ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही रोज जप करावा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.